प्रथमतः जी मुळात ही आपण ही प्रकाश देसाई सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठान ही दोन हजार आठ साली आपण स्थापन केली. दोन हजार आठ साली स्थापन करताना मुळात असा प्रत्येकाच्या मनात पहिला काहीच हेतू नव्हता आणि ते करत असताना आमच्या सर्वांच्या डोक्यात की हे कोण करू शकतं, एवढा प्रगल्भ आणि चांगल्या विचाराचा आणि तालुक्यासाठी चांगलं काम करणारा माणूस कोण असू शकतं, तर आमच्या डोक्यात एकमेव नाव आलं ते म्हणजे प्रकाश भाऊ देसाई. आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि अशी अशी आमची कल्पना आम्हाला सांगितली. मी होतो, अभिजित होता, सचिन मोरे होता, निकुंभ सर होते. आणि ती कल्पना सांगून त्यांनी हा विचार, कारण मुळात त्यांचा स्वभाव जो होता तो नाट्यक्षेत्राशी निगडीत होता आणि अशा पद्धतीचं आपण जर काम करायचं असेल तर आपण चांगल्या जोमाने पद्धतीने ते सुरू करू शकतो, अशी आम्ही त्यांना कल्पना दिली आणि त्यांनी त्याला तात्काळ होकार दिला. आणि त्यांच्या स्वभावानुसार की ते भव्य दिव्य स्वरूपात झालं पाहिजे, कारण एवढ्या तालुक्यामध्ये चांगलं भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम करण्याची कपॅसिटी, क्षमता ही फक्त प्रकाश भाऊंकडेच आहे आणि ती त्यांनी आत्तापर्यंतच्या कार्यक्रमामध्ये सिद्ध केलेली आहे. हे सगळं बोलत असताना प्रथमतः थोडंसं आम्ही इथे स्वल्पविराम घेतो आणि तुम्हा सर्व पत्रकारांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि स्वागत झाल्यानंतर आमच्या इथे दरवर्षी नाट्यक्षेत्रासाठी वस्त्रहरणकार श्री गंगारामजी गवाणकर मागील तीन वर्ष आमच्या इथे येऊन परीक्षण त्यांनी केलेले आहे आणि ते आमच्यासाठी अतिशय मानाचं आहे. तर आपण दोन मिनिटं उभं राहून त्यांना एक श्रद्धांजली वाहूया आणि पुढच्या पत्रकारितेला सुरुवात करूया.
तुम्हीच करा.
स्वस्थ.
पण आधीच घ्यायला पाहिजे. आता परत.
दोन हजार आठ साली आपण जी स्थापना केली, पहिल्या वर्षी आपण सगळ्यांना कलाकारांना, त्यावेळेला आम्हीही नवीन होतो आणि नवीन असताना आम्ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तेव्हा एवढा सोशल मीडियाही ॲक्टिव्ह नव्हता आणि सोशल मीडिया जेव्हा ॲक्टिव्ह नव्हता तेव्हा आम्ही तुमच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून आपण ती स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्यावेळेला बक्षिसाची रक्कम होती फक्त तीस हजार रुपये. ही तीस हजाराची बक्षीस रक्कम कालांतराने प्रत्येक वर्षी थोडी थोडी वाढवत आज महाराष्ट्रातल्या नामांकित स्पर्धेसाठी आपले जी प्रकाश देसाई जी प्रतिष्ठान स्पर्धा भरवते तर नामांकित स्पर्धेसाठी आपला उल्लेख केला जातो. आणि ते उल्लेख करत असताना आज आपण यावर्षी, मागच्या वर्षी बक्षीस आपलं पंच्याहत्तर हजार प्रथम क्रमांक होतं, परंतु यावर्षी आपण ते बक्षीस एक लाखापर्यंत वाढवलेलं आहे. आणि काही या ज्या स्पर्धा होतात म्हणजे तीनशे ते साडेतीनशे एकांकिका स्पर्धा साधारणतः या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये होतात. लाखाचं बक्षीस देणारी ठराविक मोजकी संस्था आहे, त्यामध्ये आपलं नाव गणलं गेलेलं आहे. आणि या स्पर्धेतनं आत्तापर्यंत अतिशय आपल्या इथे जे स्पर्धक पहिले दुसरे क्रमांक जे संस्थेचे महाविद्यालयांचे येतात यातले टी व्हीसाठी किंवा सिरियल्ससाठी कलाकार आपल्या इथे जे नंबरात येणाऱ्या एकांकिका असतात त्यातून आपण या स्पर्धेतनं त्यांना मिळालेली आहे.
हे कार्यक्रम राबवत असताना आपण फक्त तेवढ्यावरच थांबलो नाही, तर सामाजिक बांधिलकी जपत आत्तापर्यंत आपण विद्यार्थी गुणगौरव असेल, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान असेल, अशा पद्धतीचे सुद्धा आपण कार्यक्रम पालीसाठी या सुधागडवासियांसाठी आपण प्रत्येकाला समाजासाठी दिली. म्हणजे तेवढ्यावरच न थांबता ही सर्व कल्पना जरी आमची असली तरी खंबीर नेतृत्व प्रकाश भाऊंचं आमच्या पाठीमागे उभं होतं, ते सुद्धा पूर्ण आर्थिक स्वरूपामध्ये होतं, त्यामुळे ते शक्य झालं. कारण बाकीची सोंग सगळी करता येतात, आर्थिक सोंग काही करता येत नाही आणि ते दिलखुलासपणे देणं हे केवळ आणि केवळ प्रकाश भाऊंमुळेच हे शक्य आहे. आता जर राजकीय याच्यात सुद्धा बघितलं किंवा सांस्कृतिक याच्यात जरी बघितलं तरी सुधागड तालुक्याचा सगळ्या पद्धतीने आर्थिक पद्धतीने दिलखुलास दिल्यामुळे संपूर्ण चेहरामोहराच त्यांनी बदलण्याचं काम केलेलं आहे. हे जसं आमच्या सांस्कृतिक क्षेत्रात आहे तसं राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं त्याच पद्धतीने काम करण्याचा धडाका कायम आहे. असं करत असताना आत्ता आत्तापर्यंत जर आपण जर बघितलं तर दोन हजार आठ साली आपली स्थापना झाली. ती स्थापना झाल्यानंतर आपण पालीसाठी, सुधागड तालुक्यासाठी अनेक नाट्य कलाकार पालीत आणले. ते नाट्य कलाकार पालीत आणत असताना मग मकरंद अनासपुरे असेल, प्रशांत दामले असतील की ज्यांचे आत्ता तेरा हजार तीनशे तेहतीस प्रयोग एक जागतिक रेकॉर्ड ह्या येणाऱ्या आठवड्यात होणार आहे. आणि ती व्यक्ती आपल्याकडे सलग दोनदा, म्हणजे एका लग्नाची गोष्ट आणि एका लग्नाची पुढची गोष्ट, असे दोन प्रयोग आपण मागच्या वर्षी त्यांचा पुढची गोष्टीचा प्रयोग केला. आणि असा माणूस पालीमध्ये आणण्याचं काम प्रकाश देसाई साहेबांच्या माध्यमातून जरी आम्ही करत असलो तरी तो पाठीवरती हात असणं महत्त्वाचं असतं, त्यामुळे ते सगळं काही शक्य झालेलं आहे. आणि कधीही त्यांनी जो कार्यक्रम करायचा ना तो भव्य दिव्य स्वरूपातच असावा. म्हणजे पनवेलमध्ये होतात, मुंबईमध्ये होतात, पण पालीसारख्या ठिकाणी अशा पद्धतीने एवढा मोठा कार्यक्रम राबवणं इतर सगळे राजकीय लोक आहेत, सगळी लोक आहेत, ते कोणालाही शक्य झाले नाही. ते त्यांच्यामुळेच आमच्या माध्यमातून, जरी माध्यम आम्ही असलो तरी आमच्या पाठीमागे हात देणारे प्रकाश भाऊ आहेत, त्यामुळे ते सर्व काही शक्य होते. आज जर आपण विचार केला या एकांकिका स्पर्धामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ आपल्या तालुक्यामध्ये चारशे एक एकांकिका दोन हजार आठपासून सादरीकरण केलं गेलं. त्याचा मी मगाशी पण उल्लेख केला की त्याचे आपल्याला पालीमध्ये येण्यासाठी ते फार इच्छुक असतात. तसं बघायला गेलं तर आपण नेहमी स्टेजवर सांगत असतो की आम्हाला बंदिस्त नाट्यगृह पाहिजे. आमच्या लोकांनी सुद्धा सांगितलं की आपण बंदिस्त नाट्यगृह काही दिवसात करणार आहोत. परंतु जर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची जर मागणी म्हणत असाल तर त्यांना आपल्या इथे जे बॅकग्राऊंड मिळतं, समोर किल्ला, येणारे समोर दोन अडीच हजार प्रेक्षक, हे सर्व जे आहे ना ते फक्त पालीसारख्या ठिकाणीच मिळतं. पण त्यांना नाट्यगृहाची आवश्यकताच वाटत नाही. ते म्हणतात आम्हाला तुमच्या इथे असं खुल्या ह्याच्यातच प्रयोग करायचा आहे. त्याचा जर विचार केला तर आपलं नाट्यगृह नसताना आपण पहिलं स्टेज आपलं छोटं होतं.
साधारणतः तीस बाय वीसच्या होतं, परंतु काही एकांकिका एवढ्या मोठ्या स्वरूपात यायला लागल्या की महाविद्यालयीन विद्यार्थी जवळजवळ एकेका एकांकिकेमध्ये ऐंशी ते शंभर विद्यार्थी परफॉर्म करतात. तुम्ही जर मागच्या वर्षी जर नेट ही ब्रह्मपुरा एकांकिका पाहिली असेल तर नेटफ्लिक्सचा एखाद्या सिरियलचा आनंद सर्व लोकांनी घेतला. म्हणजे मला नंतर ती ब्रह्मपुरा एकांकिका बघितल्यानंतर सर्व लोक बोलली, अरे आम्ही एक ती एकांकिका पाहतच नव्हतो, तर एखादी नेटफ्लिक्सची सिरियल पाहतोय का काय असा भास झाला. तर अशा पद्धतीच्या एकांकिका आपल्याकडे येतात आणि ते येत असताना आम्ही स्टेज वाढवण्याचं जे काम केलं की ते आता स्टेज म्हणजे जसं आपल्या इथे वाशीला स्टेज आहे, गडकरीला आहे, तेवढ्या मोठ्या प्रमाणात जरी त्याचा डीपनेस नसेल, परंतु रुंदी मात्र आपल्या प्रकाश भाऊंनी मला वाटतं चार ते पाच दोन हजार एकोणीसच्या अगोदर ते बोलले नाही स्टेज कमी पडतोय, आपल्याला ते स्टेज वाढवायचं. त्यावेळेला चार साडेचार लाख रुपये खर्च करून आपण स्टेजची रुंदी वाढवली. पण सांगण्याचं तात्पर्य माझं असं आहे की बाहेरच्या लोकांना त्या नैसर्गिक वातावरणामध्ये एकांकिका करण्यात जास्त आनंद आहे की जो स्टेजवर त्यांना मिळत नाही. आणि ही स्पर्धा जेव्हा आपण ओपन करतो तर आता अशी परिस्थिती झालेली आहे की एक लाखाचं पहिली असणारी एकांकिका ती ठराविक मुंबई, पुणा आणि एक नगर या ठिकाणी होते. त्याच्यानंतर आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये ही स्पर्धा घेण्याचं सन्मान प्रकाश भाऊंमुळे आम्हा या प्रतिष्ठानला मिळालेला आहे. म्हणजे ते ही जी आपली जी उंची आहे एकांकिका स्पर्धेची, ती तीस हजारापासून सुरू केली, तिची वाढता जो आलेख आहे तो आता अधिक वाढत चाललेला आहे आणि तो याही पुढे अधिक जोमाने आणि अधिक सौंदर्य फुलून आपली ही स्पर्धा याच्यापुढे अधिक पद्धतीने आपल्या इथे होणार आहे जवळजवळ. आणि ह्याच्यात जर आपल्याला सांगायचं झालं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या सर्व स्पर्धकांना आपण सर्वजण म्हणजे जेवणाची सोय करतो की रात्री दोन ते अडीच तीन वाजेपर्यंत, भले उशीर झाला तर तीन साडेतीन पर्यंत गरम जेवणाचे सगळं जे असतं आणि त्यामध्ये स्वीटसुद्धा असतं. तर हे अशा पद्धतीचं सर्व कलाकारांना जेवणाची सोय करणारं महाराष्ट्रातलं एकमेव प्रतिष्ठान आहे की प्रत्येक ठिकाणी जातो त्यांना काहीतरी प्रत्येक ठिकाणी लाईट्स नसतात, नेपथ्य नसतं, लाईट्सचे पैसे खर्च करायला लागतात, पण आपण तसे कुठलेही त्यांच्याकडनं कोणतेही मानधन न घेता आपण ते त्यांना पालीसारख्या ग्रामीण एरियामध्ये पुरवण्याचा प्रयत्न करतो. आत्तापर्यंत जर विचार केला तर मागील वर्षी म्हणजे वेदना सातारकर असेल, त्याच्यानंतर चिनाब से रावी तक जर तुम्ही एकांकिका बघितली असेल तर आपल्याला ती उंची लागायची ट्रेनवरती, ती संपूर्ण एकांकिका त्या मुलांनी सादरीकरण केलं. ती मला वाटते पाकिस्तानच्या फाळणीवरती ती एकांकिका होती आणि त्याच्यावरनं ट्रेनवरनं म्हणजे त्या ट्रेनची उंची जवळजवळ बारा दहा एक आठ दहा ते फूट होती आणि त्या फुटावरनं ती संपूर्ण एकांकिका सादरीकरण केली गेली. तरी अशा पद्धतीच्या मुंबईच्या ना स्टेजवर होतात त्या पद्धतीच्या एकांकिका प्रतिष्ठानमुळे, पण प्रतिष्ठानच्या मागे आमचे प्रकाश भाऊ असल्यामुळे हे सर्व काही शक्य होत आहे.
मागील वर्षी जर आपण जर विचार केला तर आपण नुसते याच्यावर न न थांबता जवळजवळ आपल्या तालुक्यामध्ये आम्ही आमची चर्चा झाली की तालुक्यामध्ये नाट्यमंडळांचा सत्कार करावा, मग कोणाचा करावा? तर आम्ही जी चर्चा करत असताना नाट्यक्षेत्रातली जी मंडळी आहेत की आपल्या तालुक्यातसुद्धा शंभर शंभर वर्ष झालेली नाट्यसंस्था आपल्याकडे कार्यरत आहे, मग त्यांचा आपण सन्मान पद्धतीची आम्ही माहिती घेतली. आमचे सर्व सचिन मोरे असतील, शेखर असतील, निकुंभ सर असतील, ह्यांनी पूर्ण माहिती घेऊन त्यांचा आपण एक ड्राफ्ट तयार केला आणि त्यांना सन्मानपत्र तयार केले. मग अशी जवळजवळ सात मंडळ आहेत की ज्याचं रासळचं ना नाट्यमंडळ आहे जवळजवळ दीडशे वर्ष त्याला पूर्ण झाली, सिद्धेश्वरचं नाट्यमंडळ आहे शंभर वर्ष पूर्ण झाली, बल्लाळेश्वर देवस्थानचं नाट्यमंडळ आहे शंभर वर्ष पूर्ण झाली. अशी नाट्यमंडळांचा सत्कार आपण तो केला आणि त्यांना चांगल्या प्रकारचं सन्मानपत्र देऊन त्यांचा आपण यथोचित सन्मान करून आपण वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आपण राबवण्याचा प्रयत्न करतोय. याही वर्षी आमच्या डोक्यात असा विचार आलेला आहे की आपण जर विचार केला तर जीवन गौरव पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडनं मोठ्या स्वरूपात दिला जातो, मग आपण आपल्या तालुक्यासाठी का नाही करावं? एवढे मोठे दोन हजार आठ पासून आपण हे जे कार्यक्रम करतोय, तर याही वर्षी आम्ही जीवन गौरव पुरस्काराचा विचार करत आहोत आणि नुसता विचार नाही तर ते करणार आहोत. आणि ते करीत असताना आता आमची टीम जीवनगौरव द्यावा कोणाला की तो त्या पद्धतीचा व्यक्ती असला पाहिजे, ती व्यक्ती समाजात सन्मानित होऊन गेलेली असली पाहिजे, अशा व्यक्तीचा आपण सन्मान करणार आहोत आणि जे अख्ख्या तालुक्याला आवडेल अशा पद्धतीचा नक्कीच आम्ही तो पद्धतीने सन्मान करू. त्याचबरोबर आत्ताच इथे चर्चा झाल्यानुसार काही समाजरत्न की जे समाजासाठी चांगल्या प्रकारची कामं करतायत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक समाजरत्न जवळजवळ पाच ते सहा पुरस्कार करणार आहोत. आणि विचार जर केला तर पत्रकारितांसाठी आपण पुरस्कार आपल्या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत असा झालेला नाही. बाकीच्या शेजारच्या तालुक्यांमध्ये होतात, रोह्याला होतात, खालापूरला होतात, हे ऐकिवात असल्यामुळे आपण यावर्षीपासून एखाद दोन किंवा काही असेल ते चांगल्या पत्रकार, जी पत्रकारितेमुळे आमची बातमी तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राभर नेत असता, तर अशा पत्रकारांचा सन्मान सुद्धा आपण या कार्यक्रमात प्रकाश भाऊ देसाई यांच्या वाढदिवशी म्हणजे अठरा तारखेला आपण कार्यक्रमात कोणताही बदल केला नाही आहे. तर जे अठरा तारखेला जे आपण भाऊंच्या वाढदिवशी जी कार्यक्रमाची सुरुवात करू त्याच दिवशी आपण हे सर्व सन्मान देण्याचं काम पालीतील प्रतिष्ठित नागरिक किंवा येणारे मान्यवर किंवा नाट्यक्षेत्रातील एखादा कलाकार यांच्या हस्ते आपण ते करणार आहोत. आता जर यावर्षी आपण गेले तर यावर्षी आपली स्पर्धा एक लाखाची आपण डिक्लेअर केलेली आहे, जी स्पर्धेसाठी एंट्री येण्याला सुरुवात झालेली आहे. तर अशी ही स्पर्धा आपण सगळेजण सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांच्या जे काही आपल्याला मदत करणारे असेल, ही स्पर्धा जी घेत असतो आपण तिचा उल्लेख सुधागड तालुक्यामध्ये एका महोत्सव म्हणून केला जातो की जसे दिवाळीचा सण आल्यानंतर किंवा एखादा आपला भाद्रपदातला जेव्हा उत्सव होतो, म्हणजे आपण काही तेवढी मोठी तुलना करू शकत नाही, पण भाद्रपदातल्या उत्सवाला जेवढं वातावरण अतिशय प्रफुल्लित असतं ते तीन चार दिवस, तसंच जेव्हा आपली ही स्पर्धा डिक्लेअर होते प्रतिष्ठानची, ते आठ दिवस वातावरण इतकं आनंदी होतं की लोक त्याची एक देसाई साहेबांचा एकांकिका स्पर्धा म्हणजे एक मोठा आठ दिवसाचा महोत्सव म्हणून असे उल्लेख करत असतात. अशा पद्धतीने आपल्यापर्यंत आत्तापर्यंत जी वाटचाल केलेली आहे ते आपण अधिक जोमाने भाऊंच्या माध्यमातून करणार आहोत. त्यांचे आशीर्वाद केवळ आमच्या पाठीशी नुसते आशीर्वाद नसून आर्थिक रूपी आशीर्वाद असल्यामुळेच हे सर्व घडत आहोत. जी काही गोष्ट आहे ती तर मान्य करायलाच लागेल. त्यामुळे ह्याच्यापुढे कार्यक्रम त्यांच्या आशीर्वादाने आपण मोठ्या स्वरूपात करणार आहोत. आता ह्याच्यावर तुम्हाला काही जर प्रश्न विचारायचे असतील तर
एकांकिका स्पर्धेमधील जे विजेते आहेत त्यांना बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे आणि दरवर्षी जी अलोट गर्दी नाट्यरसिक प्रेमींची उसळते त्यासाठी तुम्ही काही मनोरंजनात्मक नाटक त्या ठिकाणी ठेवता, ते कोणतं फिक्स केलेलं आहे?
आपण बक्षिसाची रक्कम यावर्षी प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये आहे, दुसरं क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये, तिसरं पन्नास हजार रुपये, चौथं बक्षीस आपण लक्षवेधी एकांकिका किंवा विनोदी एकांकिका यासाठी पंचवीस हजार आहे. आणि विशेष म्हणजे दरवर्षी आपण रायगड जिल्ह्यातनं एक एकांकिका काढतो की जी फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित असते, तिचं बक्षीस पंधरा हजार आहे. आणि शिवाय मला एक उल्लेख करायचा मगाशी एक राहिला की ह्या सगळ्यांचा आठपासून जी स्पर्धा सुरू केली तर मागच्या वर्षी पालीतील लोकांनी सुद्धा एक एकांकिका सादरीकरण केलेलं होतं, तिचं नाव होतं ब्लॅकमेल. अतिशय दर्जा चांगला होता त्यांचा. म्हणजे आम्ही आत्तापर्यंत जी काही स्पर्धा करतोय त्याचा आउटपुट काय निघाला असेल तर मागच्या दोन वर्षात पालीची एकांकिका यायला लागली आणि तिचा दर्जासुद्धा चांगल्या प्रकारे सुधारला गेला. हे आमच्या दृष्टीने आम्ही जे काही काम करतोय त्या दृष्टीने आम्हाला ते चांगलं वाटतंय. आणि ह्याही पुढे याही वर्षी त्यांनी एकांकिकेला सुरुवात केलेली आहे. तर अतिशय म्हणजे ही आता आमची तर अशी इच्छा आहे की हे नुसतं पालीत नाही येते, पण यावर्षी कॉलेजची पण एकांकिका यावी, सुधागड तालुक्यातल्या इतर भागातनं सुद्धा यावी अशी आमची इच्छा आहे.
ते सांगितलं. एकांकिका स्पर्धेमधील जे विजेते आहेत त्यांना बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे आणि दरवर्षी जी अलोट गर्दी नाट्यरसिक प्रेमींची उसळते त्यासाठी तुम्ही काही मनोरंजनात्मक नाटक त्या ठिकाणी ठेवता, ते कोणतं फिक्स केलेलं आहे?
आपण बक्षिसाची रक्कम यावर्षी प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये आहे, दुसरं क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये, तिसरं पन्नास हजार रुपये, चौथं बक्षीस आपण लक्षवेधी एकांकिका किंवा विनोदी एकांकिका यासाठी पंचवीस हजार आहे. आणि विशेष म्हणजे दरवर्षी आपण रायगड जिल्ह्यातनं एक एकांकिका काढतो की जी फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित असते, तिचं बक्षीस पंधरा हजार आहे. आणि शिवाय मला एक उल्लेख करायचा मगाशी एक राहिला की ह्या सगळ्यांचा आठपासून जी स्पर्धा सुरू केली तर मागच्या वर्षी पालीतील लोकांनी सुद्धा एक एकांकिका सादरीकरण केलेलं होतं. तिचं नाव होतं ब्लॅकमेल. अतिशय दर्जा चांगला होता त्यांचा. म्हणजे आम्ही आत्तापर्यंत जी काही स्पर्धा करतोय त्याचं आउटपुट काय निघालं असेल तर मागच्या दोन वर्षात पालीची एकांकिका यायला लागली आणि तिचा दर्जासुद्धा चांगल्या प्रकारे सुधारला गेला. हे आमच्या दृष्टीने आम्ही जे काही काम करतोय त्या दृष्टीने आम्हाला ते चांगलं वाटतंय. आणि ह्याही पुढे याही वर्षी त्यांनी एकांकिकेला सुरुवात केलेली आहे. तर अतिशय म्हणजे ही आता आमची तर अशी इच्छा आहे की हे नुसतं पालीत नाही ते, म्हणून यावर्षी कॉलेजची पण एकांकिका यावी, सुधागड तालुक्यातल्या इतर भागातनं सुद्धा यावी अशी आमची इच्छा आहे.
ते सांगितलं.
आपण जे बक्षीस आत्ताकडे जे एक लाखाचं, पंच्याहत्तर हजाराचं, पन्नास हजाराचे बक्षीस प्राप्त एकांकिका असतात त्यांचा ज्या आपल्याला आवडतात त्यांचा प्रयोग आपण इथेच सगळे बघतात. परंतु ठाण्यामध्ये गडकरी रंगायतनमध्ये आपल्याला जे आवडतील म्हणजे तुम्हा पत्रकारांना आवडू दे किंवा आमच्यातनं आवडू दे अशा आपण लक्षवेधी एकांकिका पाच काढणार आहोत. आणि त्या पाच एकांकिकेचं सादरीकरण गडकरी रंगायतनमध्ये सुधागड तालुक्यातल्या निमंत्रित लोकांना त्या विभागातल्या सगळ्यांना बोलून आपण करणार.